एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतोय आत्महत्या करायची वेळच येणार नाही. पण हे जात मरतय, जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून ब- बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय व्हायचंय सरकार.
प्रहार पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी आमदाराला कापून टाका असा शेतकऱ्यांच्या सभेमध्ये अजब असा सल्ला देऊन टाकला. एखादा आमदार कापून टाका, त्याच्या घरापुढे जाऊन त्याच्या दारात मुता असा अजब सल्ला माजी आमदार बच्चू कडू यांनी दिलेला आहे. शेतकऱ्याला त्याच्या कष्टाचे मोबदल्याचा धाम दाम मिळत नाही. शेतकऱ्याचा सातबारा कोरा सरकार कधी करणार या सर्व प्रश्न एकत्रित करत बच्चू कडू यांनी जोरदार सरकारवरती हल्ला केलेला आहे. पाहत रहा प्रतिकार न्यूज.